स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, खूप आता ही बातमी व्हायरल होत आहे की बघा पोलीस भरतीच्या जागा वाढवा. पोलीस भरतीच्या ज्या जागा आहेत त्या नऊ हजार की बारा हजार की सात हजार, तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिलेली आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि ज्या काही मित्रांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला पोलीस भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन असतो. बघा, तर पोलीस भरती आता कधीपर्यंत निघणार आहे बघा, तर आता पंधरा दिवसात गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं की पंधरा दिवसात तुमची आचारसंहिता लागणार आहे बघा. तर आचारसंहितेपूर्वीच जर पोलीस भरती आता जाहिरात आली तर मित्रांनो तुमची म्हणजे निवडणूक लागण्यापूर्वीच तुमचे फॉर्म भरून घेतले जातील बघा. आणि आचारसंहितेनंतर जर तुमची जाहिरात आली तर दोन हजार पंचवीसपर्यंत ही जाहिरात जाणार आहे बघा. त्यामुळे बघू शकता तुम्ही की दोन हजार पंचवीसमध्ये ही जाहिरात तुमची येणार आहे डिसेंबरमध्ये बघा. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आता जी पोलीस भरती आहे, भरपूर विद्यार्थ्यांचे होते कमेंट्स की पोलीस भरतीमध्ये वय वाढ झालं पाहिजे. भरपूर विद्यार्थ्यांना आता शेवटची संधी होती, कोणाला काय, तर जे जे विद्यार्थी आता एक एक दोन दोन मार्कांनी राहिले त्यांच्यासाठी चांगली संधी आहे चालून आलेली आहे बघा. पोलीस भरतीमध्ये बारा हजार जागा तुमच्या येणार आहे, बारा हजार प्लस तुमच्या जागा या येणार आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही की ही जी पोलीस भरती आहे ही आचारसंहितेपूर्वीच निघाली पाहिजे. आणि त्यांनी पण सांगितले होते की मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री, की आम्ही जी पोलीस भरती आहे त्याच्या त्याचे जे फॉर्म आहे आम्ही आचारसंहितेपूर्वीच भरून घेणार आहोत. तर आता समजणार आहे मित्रांनो आपल्याला की आता पोलीस भरतीचे फॉर्म आता जाहिरात केव्हा येणार आहे, तर आचारसंहितेपूर्वीच भरले जातात की नंतर भरले जातात. जर तुमची लवकर जाहिरात आली तर ज्या विद्यार्थ्यांचे वय आता म्हणजे संपलेले आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना शेवटची संधी तर त्यांना संधी दिली गेली पाहिजे, कारण मागच्या भरतीमध्ये त्यांना एक एक संधीमुळे ते घरी बसलेले आहेत बघा. आणि जे जे विद्यार्थी खूप मेहनती आहेत, खूप जिद्दी आहेत, तर एक एक मार्कांनी ते राहिलेले आहेत, तर त्यांना चांगली संधी या भरतीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका, चिंता करू नका. तर अतिशय मोठी अपडेट आपल्याला साहेबांनी दिलेली आहे. पोलीस भरतीच्या बारा हजार जागा येणार आहेत बघा, किती बारा हजार प्लस तुमच्या जागा येणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आता या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण माहिती दिली आहे की लवकरात लवकर पोलीस भरतीच्या आम्ही जास्तीत जास्त जागा आम्ही करणार आहोत, म्हणजे आम्ही जाहिरात काढणार आहोत. त्यामुळे लवकरच तुमची जाहिरात येण्याचे संकेत दिसत आहेत. आणि लवकर आता पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तुमची जी प निवडणूक आहे ती निवडणूक आता तोंडावर येणार आहे. त्यामुळे जे राजकीय लोक आहेत ते सर्व आता त्या कामामध्ये गुंतगुंत झालेले आहेत. त्यामुळे आपली पोलीस भरती जी आहे ती आता तुमची अंदाजे तुमची दोन हजार पंचवीसमध्ये पण येऊ शकते, परंतु आता जर तुमची पोलीस भरती आली तर चांगलेच आहे आणि खूप विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे काही कमेंट अडीअडचणी असतील त्यांना कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती पोलीस भरती संदर्भात घेऊन येत असतो बघा. आता भरपूर विद्यार्थी मागे पुणे वगैरे इथं खूप आंदोलन झाले पोलीस भरती वयवाढ संदर्भात. काही काही विद्यार्थ्यांचे एक एक जे म्हणजे त्यांचं जे आहे ते एक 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 दिवसामुळे किंवा एक एक याच्यामुळे त्यांची वय बसलेले नाही. तर त्यांनी पण मागे सांगितले होते गृहमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी, की आम्ही पोलीस भरतीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचे वय संपलेले आहे त्यांना या भरतीमध्ये आम्ही कमाल किमान एक संधी देणार आहोत या नवीन भरतीमध्ये. त्यामुळे बारा हजार जी पोलीस भरती आहे याच्यामध्ये आता चांगली विद्यार्थ्यांना संधी चालून आलेली आहे आणि त्यांनी या संधीचा जास्तीत जास्त फायदा उचलावा असंच माझं म्हणायचं आहे बघा. त्यामुळे तुम्ही आता पा म्हणजे तुमची प्रॅक्टिस चालूच असेल पण तुम्ही अजून चांगली प्रॅक्टिस करा. पोलीस भरतीमध्ये तुमचं चाळीस प्लस ग्राउंड गेलं पाहिजे मित्रांनो. बघा चाळीस प्लस ग्राउंड गेलं तर पंच्याऐंशी जर तुमचा पेपर राहिला तर तुम्हाला पोलीस होण्यापासून कोणीच तुम्हाला रोखू शकत नाही बघा. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आतापासूनच मेहनत चालू ठेवा, जास्तीत जास्त तुमची जी प्रॅक्टिस आहे ती डेली रुटीन तुम्ही चालू ठेवा. आणि पोलीस भरतीमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना अडीअडचणी आल्या, आता पावसामुळे ग्राउंड कोणाचं कमी बसलं कोणाचं काय, तर भरपूर विद्यार्थ्यांची वय पण संपलेली आहे, तर त्यांना पण एक संधी दिली गेली पाहिजे असं माझं म्हणायचं आहे बस. तर पोलीस भरतीमध्ये बघा आता बारा हजार प्लस तुमच्या जागा येणार आहेत आणि खूप निवेदने आहेत, खूप मागणीला फडणवीसांचा सकारात्मक प्रतिसाद भेटलेला आहे आणि आपल्याला खूप न्यूज बघायला मिळत आहेत यूट्यूबवर, टेलिग्रामवर, खूप खूप जे सोशल मीडियावर त्याच्यावर खूप न्यूज आपल्याला बघायला मिळत आहेत की पोलीस भरतीमध्ये जागा वाढणार आहेत, बारा हजार जागा येणार आहेत, कोणी म्हणतं नऊ हजार येणार आहेत, कोणी म्हणतं सात हजार येणार होत्या. तर अशा आता साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही नऊ हजार नाही तर डायरेक्ट बारा हजार तुमच्या जागा भरणार आहोत. बघा बारा हजार तुमच्या डायरेक्ट जागा आम्ही पोलीस भरतीच्या आम्ही डायरेक्ट शिपाईच्या जागा आम्ही काढणार आहोत. त्यामुळे ही सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण पोलीस भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि डेली माहिती तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना काही अडीअडचणी असतील पोलीस भरती संदर्भात त्यांनी आपल्या चॅनलला कमेंट्स करून सांगा, तुम्हाला माझ्यापर्यंत जे काही होईल ते सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. बघा आता पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी पण आता आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, कारण बारा हजार जागा पण चांगल्या पद्धतीने आहेत. तर बघा आतापर्यंत तुमच्या पोलीस भरतीच्या ऐंशी हजारच्या जवळपास जागा रिक्त होत्या, तर त्यामध्ये बघा अठरा हजार पाचशेची झाली, सतरा हजार पाचशेची झाली, आता तुमची बारा हजार प्लस पदा म्हणजे अशी तुमची बघा भरपूर जे आहेत पोलीस भरतीची ती जवळपास तुमची चांगल्या पद्धतीने पदे भरली जात आहे. अजून पोलीस भरतीची जी टप्प्याटप्प्याने भरती आहे ती होणार आहे. आणि हे जे राजकीय लोक आहे एकदम तुमचे पदे काढत नाही, हळूहळू त्यांच्या जसं राजकीय दृष्टिकोनातून ते तुमची पदे काढायला सुरुवात करतात बघा.
आणि भरपूर असे काही विद्यार्थी आहेत की ते आता गोरगरीब विद्यार्थी भरपूर आहेत की त्यांचं आता शेवटचं वय आहे आणि त्यांना एक संधी द्यावी एवढेच म्हणायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही पोलीस भरतीमध्ये खूप मोठी अपडेट आहे चालून आलेली आहे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. तर अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.
तर आता मोठी बातमी, कारण पोलीस भरतीच्या जागांमध्ये वाढ करण्याच्या मागणीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. नऊ हजार जागांमध्ये आणखी तीन हजार जागा वाढवण्याची मागणी करण्यात आल्याचं आमदार राजेंद्र राऊत यांनी सांगितलं आहे. आचारसंहितेच्या आधीच पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशी ही मागणी आमदार राऊत यांनी केली आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांचा त्याला होकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि विद्यार्थ्यांचं जे नऊ हजार पोलीस भरती करण्याचा त्यांनी शब्द दिलेला होता त्यामध्ये आणखीन तीन हजार वाढ करावी अशी पोलीस प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत त्यांची मागणी होती. त्यांना आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी बसून त्यांना एक मे मेसेज टाकला, त्याच्यावरती त्यांनी ओके म्हणून रिप्लाय दिलेला आहे. त्याचबरोबर गेल्या वेळेस पुन्हा वय मर्यादा वाढवण्याकरता मी प्रयत्न केला होता, त्याला यश आलं होतं आणि रात्रीही तीच मागणी आम्ही मेसेजच्या माध्यमातून केलेली आहे.